आपली तयार झाली गरमागरम अशी मिसळ पाव. कलरही सुंदर असा आलेला आहे. तुम्ही बघू शकतात आपली मिसळ पावची पूर्ण ताट सजलेलं आहे. नरम पाव आहेत, मिसळ आहे, फरसाण आहे, लिंबू आहे, कांदा आहे, टोमॅटो आहे आणि त्याचबरोबर मसाला दूधसुद्धा आहे. नमस्कार, मी आरती माझ्या अन्नपूर्णा यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत करते. आज मी दाखवणार आहे दिवाळीसाठी खास असा मेनू दाखवणार आहे. नॉर्मली आपण गोडधोड खाऊन कंटाळा येतो, तर आपण पाहुण्यांसाठी असा खास असा मेनू देऊ शकतो, ते म्हणजे झणझणीत अशी मिसळ पाव. आणि त्याचबरोबर मी मसाला दूध बनवलेलं आहे. मसाला दूधची रेसिपी मी ऑलरेडी अन्नपूर्णा चॅनलमध्ये अपलोड केलेले आहे, तुम्ही नक्की चेक करून बघा. आणि व्हिडिओला सुरुवात करूया. आणि व्हिडिओ चालू करण्याच्या अगोदर जे कोणी नवीन सबस्क्रायबर असतील त्यांनी माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Shri Swami Samarth bless you. Thank you. मी 1 कप सफेद वाटाणे घेतलेले आहेत. मी सकाळी भिजवत ठेवलेले 7 ते 8 तास छानपैकी भिजलेले आहेत. कुकरमध्ये सफेद वाटाणे घालत आहे. गरजेनुसार पाणी घालायचं आहे. कुकरचं झाकण लावून 4 शिट्ट्या करायच्या आहेत. कुकर थंड झालेला आहे. वाटाणे चांगले शिजलेले आहेत. कढई गरम करत ठेवलेली अगोदर गॅसची फ्लेम स्लो करत आहे. आता मी तेल घालत आहे. 2 ते 3 टेबलस्पून तेल घाला. तेल चांगलं गरम झालेलं आहे. गॅसची फ्लेम वाढवत आहे. राई घालत आहे 1 छोटा चमचा. राई चांगली तडतडत आहे. आपण कढीपत्ता घालायचा आहे. आता गॅसची फ्लेम आपल्याला स्लोच ठेवायची आहे. आता मी एक मोठा कांदा घेतलेला, तो मध्यम आकाराचा कट केलेला आहे, तो मी घालत आहे. कांदा आपण चांगला परतून घेऊया. कांदा आपण हलकासा लालसर भाजून घेतलेला आहे. आता आपल्याला टोमॅटो घालायचा आहे. मी एक मोठा टोमॅटो घेतलेला, तोही बारीक चिरलेला आहे. टोमॅटो आपण चांगला परतून घेऊया. टोमॅटो आपण भाजून घेतलेला आहे. आता मी वाटप घालत आहे. वाटपाची रेसिपी मी ऑलरेडी अन्नपूर्णा चॅनलमध्ये दिलेली आहे. मी 1.5 चमचा म्हणजे दाऊलप्रमाणे 1.5 घातलेला आहे. बेसिक मसाले घालणार आहे. तुमच्याकडे जो काही साठवणीतला असेल तो तुम्ही घालू शकता. मी मालवणी मसाला घालत आहे 2 चमचे, लाल तिखट अर्धा चमचा, अर्धा चमचा गरम मसाला आणि पाव चमचा हळद. आता आपण मसाले मध्ये वाटप परतून घेऊया. मसाले करपू नये म्हणून मी थोडंसं पाणी घालत आहे.
आता सगळं एकजीव करते पाण्यामध्ये हा मसाला आणि 2 ते 3 मिनिटं हा मसाला चांगला फास्ट गॅसवर हा भाजून घेते. हे बघा, मसाले छानपैकी परतून घेतलेले आहे. कलरही सुंदर आलेला आहे, तुम्ही बघू शकता. मी वाटाणे घालत आहे. वाटाणे घातलेले आहेत, मिक्स करून घेऊया. आता मी गरम पाणी घालत आहे. लक्षात ठेवा, गरम पाणी घाला तर मसाल्याचा चव कमी होणार नाही. चवीनुसार मीठ. मिसळ आपल्याला पातळच हवी आहे, घट्टही नको आहे, त्यामुळे पाणी घातलेले आहे. मी तांब्याभर पाणी एक्स्ट्रा घातलेलं आहे आणि वाटाणे शिजवताना सुद्धा 1 तांब्या घातलेला आहे, म्हणजे टोटल 2 तांब्याचं पाणी घातलेलं आहे. आता मी गॅसची फ्लेम स्लो करत आहे आणि ही मिसळ स्लो गॅसवर चांगली उकळून घेणार आहे. तुम्ही बघू शकता छानपैकी तर्री आलेली आहे आणि आपली तयार झालेली आहे मिसळ पाव. वरून आपण थोडीशी कोथिंबीर घालूया. आपली तयार झाली गरमागरम अशी मिसळ पाव. कलरही सुंदर असा आलेला आहे. आपली झणझणीत अशी मिसळ तयार झालेली आहे. आता मी ताट सजवते. कांदा घेतलेला आहे, टोमॅटो, लिंबू आणि हे फरसाण आहे. मिसळ पावसाठी फरसाण आहे. आता मी गरमागरम बाउलमध्ये सर्व करते. आपली झणझणीत अशी मिसळ तयार झालेली आहे. पाव सर्व करते. नरम पाव आहेत. त्यासोबत मी मसाला दूध बनवलेलं आहे. पुन्हा तुम्ही नॉर्मल ताकही पिऊ शकता. मला आज मसाला दूध पियायचं वाटत होतं म्हणून मी बनवलेलं आहे. आणि मसाला दूधची रेसिपी ज्याला कोणी हवी असेल तर माझ्या चॅनलमध्ये अपलोड केलेली आहे. तुम्ही बघू शकता संपूर्ण असं ताट सजलेलं. याच्यात थोडीशी मी फरसाण घालत आहे, मिक्स करून घेते आणि हा नरम पाव घालते या मिसळमध्ये.
खरंच खूप छान झाली आहे, एकदम झणझणीत अशी. खरंच नक्की नक्की या दिवाळीमध्ये पाहुण्यांसाठी खास अशी झणझणीत अशी मिसळ नक्की बनवा. संपूर्ण व्हिडिओ बघा, सगळ्या छोटे छोटे टिप्स सांगितलेले आहेत. तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. मसाला दूध सुद्धा आहे. जेवण झाल्यावर मसाला दूध किंवा छास पिऊ शकता. छान झालं. पूर्ण झणझणीत असा मिसळ पावची रेसिपी आवडल्यास तुम्ही तुमच्या मित्र परिवारांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. Thank you.